मंडळी, मी Pramod Khare, मी माझे आणि तुम्ही या चॅनलवरून. मंडळी, आत्ताच एक दुःखद बातमी बघायला मिळाली. रेड सॉईल स्टोरीज या आमच्या अत्यंत आवडत्या यूट्यूब चॅनलवरचे शिरीष गवस, वय वर्ष तेहतीस फक्त, म्हणजे माझ्या मुलाचा वयाचा आहे तो, अतिशय दुःखद निधन झालं आहे. मला काही बोलता येत नाही आहे, तरी भावपूर्ण श्रद्धांजली.
माझ्याकडनं सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती लाभू दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
आणि पूजाला आमचा संदेश आहे, हे जे काही तुम्ही कार्य चालू ठेवलं आहे, हे कार्य असंच धैर्याने चालू ठेवा, एवढीच तुम्हाला म्हणजे आम्ही तुमच्या पाठीशी आहोतच, तो काही विषय नाही. परमेश्वरही तुमच्या पाठीशी उभा राहील. शिरीषला श्रद्धांजली. देव त्याच्या आत्म्याला शांती देवो. वाईट, खरोखर वाईट.